श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, आजपासून पितृपक्ष चालू झालेला आहे. 15 दिवसाचा पितृपक्षाच्या कालावधीमध्ये आपल्याला आपल्या पूर्वजांच्या पितरांच्या नावे काही seva करायच्या आहेत किंवा tarpanvidhee करायचे असतात. त्यानंतर काही दानधर्म करायचे असतात. आणि त्याहीपेक्षा की ह्या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये म्हणजेच भाद्रपद कृष्ण पक्षापासून ते mahalay म्हणजेच सर्व पितृ अमावास्यापर्यंत आपल्याला या कालावधीमध्ये पूर्वजांच्या नावे म्हणजेच पितरांना काही तर्पण करायचे असतं, दानधर्म करायचा असतो आणि त्यांच्या नावाने आपल्याला काही सेवासुद्धा करायच्या असतात, काही पारायणंसुद्धा करायचे असतात. बघा, जेव्हा आपण देवदेवतांची seva करत असतो तर त्यांना खूप सारं भरभरून मागत असतो, पण त्याहीपेक्षा की हा 15 दिवस आपल्या पूर्वजांना समर्पित आहे की जेणेकरून त्यांचाही कृपा आशीर्वाद आपल्यावरती होऊन आपलंसुद्धा आयुष्य सर्व काही आयुष्यामध्ये सर्व काही व्यवस्थित होण्यासाठी आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्याचा म्हणजेच कालावधी हा असतो 15 दिवसाचा. आणि त्याहीपेक्षा की बघा, एखादी व्यक्ती आपल्या आयुष्यातून निघून जाते म्हणजे तिचा पुढचा प्रवास खरंच खूप खडतर असतो किंवा कितीतरी योनीतनं तिला जन्म घ्यावा लागतो, प्रवास करावा लागतो आणि तोच प्रवास तिचा त्या व्यक्तीचा सुखाचा व्हावा त्यासाठी आपल्याला आणि तिचा जी व्यक्ती आपल्या आयुष्यातून गेलेली आहे आपले पूर्वज, तर त्यांनासुद्धा जिथे कुठे असतील तर तिथे समाधानाने किंवा त्यांचा जो प्रवास आहे सुखकर होण्यासाठी आपल्याला हा 15 दिवसाचा कालावधी म्हणजेच seva पारायण करण्याचा खूप महत्त्वपूर्ण मानला गेलेला आहे. तर बघा, ह्या 15 दिवसामध्ये प्रत्येक व्यक्तीचा एक पितरांचा दिवस ठरलेला असतो. <coughs> बघा, काही ठिकाणी पित्र जेवू घातले जातात म्हणजे पित्र असं म्हटलं जातं, तर काही ठिकाणी म्हाळसुद्धा म्हटलं गेलेलं आहे. आता तुमच्या इथं काय म्हणतात? माझ्या माहेरी म्हाळ म्हणून शब्द उच्चारतात, तर सासरी पितरांचं जेवण असं म्हणून शब्द उच्चारतात. तुमच्या इथं काय म्हणतात तर त्या ह्याच्यानुसार तुम्ही ठरवू शकता. तर बघा, तुम्हाला जो काही तुमच्या पितरांचा पूर्वजांचा दिवस आहे तर त्या दिवशी जी काही व्यक्ती आपण घरी जेवू घालणार आहात तर त्या व्यक्तीला सुद्धा आपल्याला काही दानधर्म करावा लागतो. त्यानंतर बघा, आजपासून <coughs> पितृपक्ष चालू झालेला आहे, तर आपल्याला आजपासून म्हणजेच काही seva करायची आहेत. तर सकाळी उठल्यानंतर ना आपल्याला काय करायचं आहे की सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. आजपासून ते सर्व पितृ अमावास्यापर्यंत आपल्याला ह्या seva करायच्या आहेत. तर बघा, उपाय करायचे आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, जो <coughs> तांब्या किंवा छोटा पेला असेल तर तो घ्यायचा आहे. त्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि थोडंसं काळे तीळ टाकायचे आहे आपल्या पितरांच्या पूर्वजांना, म्हणजेच आपल्याला त्यांना जल अर्पण करायचं असतं. तर बघा काय करायचं आहे, तो पेला घ्यायचा आहे तांब्याचा, त्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत आणि ते आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. मग 3 वेळा तुम्हाला स्वतःभोवती प्रदक्षिणा मारत 3 वेळा ते पाणी जल सूर्याला <coughs> अर्घ्य द्यायचं आहे. म्हणजेच सूर्याला अर्घ्य देताना आपल्याला ओम गृणी सूर्याय नमः, ओम गृणी सूर्याय नमः असं म्हणत आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. 3 वेळा स्वतःभोवती प्रदक्षिणा घालायच्या, 3 वेळा अर्घ्य द्यायचं आहे. आणि बघा जे अर्घ्य दिलेलं पाणी आहे तर ते आपल्याला खाली <coughs> सांडायचं नाही आहे किंवा ओलडायचं सुद्धा नाही आहे. बघा जे काही आपण seva किंवा उपाय करत आहोत तर त्याचे काही seva केली आणि बघा तुम्ही ते अर्धे दिले आणि ते पाणी कोणी ना कोणी ओलडत आहे किंवा ते पाण्यावरून कोणी ना कोणी जात आहे तर त्या म्हणजे सेवेला किंवा त्या उपायाला काहीच अर्थ राहत नाही. <coughs> त्यामुळे तुम्हाला जेव्हा तुम्ही आपल्या पितरांना समर्पित अर्घ्य देत असता सूर्याला, तर तेव्हा आपल्याला काही करा म्हणजे एक कुंडी <coughs> एक कुंडी किंवा बादली पातेलं वगैरे खाली ठेवायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला अर्घ्य द्यायचं आहे. तर बघा 3 वेळा अर्घ्य दिल्यानंतर हा मंत्र म्हणायचा आहे, ओम गृणी सूर्याय नमः, ओम गृणी सूर्याय नमः. आणि त्यानंतर ना आपल्याला सूर्यदेवतेला प्रार्थना करायची आहे की जिथे कुठे आमचे पितृ असतील तर त्यांना सुखात ठेवा, त्यांच्या सर्व काही इच्छा पूर्ण होऊ द्या. जेव्हा आपण आपल्या पूर्वजांच्या नावे काही ना काही देवाला प्रार्थना करत असतो तर नक्कीच त्यांचंसुद्धा खूप भरभरून आशीर्वाद आपल्यावरती मिळत असतात. आणि बघा खूप ठिकाणी असं सुद्धा सांगितलं जातं की तुम्ही एवढं देवदेवतांचं करत आहात पण तुम्ही तुमच्या पूर्वजांचं करत नाही किंवा तुम्ही तुमच्या पितरांची seva तुमच्याकडून काहीच होत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला खूप साऱ्या संकटातून जावं लागत आहे किंवा खूप साऱ्या त्रास तुम्हाला सहन करावा लागत आहे. तर बघा जेव्हा आपल्या आयुष्यात आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद नसतात ना तर तेव्हा सुद्धा ह्या घटना किंवा ह्या सर्व काही संकटांना आपल्याला सामोरे जावं लागतं. बघा जेव्हा आपण सर्व काही देवदेवतांचं करतो पण आपल्या पूर्वजांचा जर आशीर्वाद नसेल तर ह्या सेवेला किंवा देवी देवतांच्या आशीर्वादाला सुद्धा काहीच उपयोग नसतो. कारण जेव्हा बघा असं म्हटलं जातं की आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद आपल्यावरती असणं तेवढं गरजेचं आहे, त्यानंतर ना देवी देवतांचा आशीर्वाद असणं गरजेचं आहे. कारण देवी देवतांपेक्षा सुद्धा आपल्या पूर्वजांना खूप मान दिला गेलेला आहे. तर हे झाल्यानंतर ना आपल्याला काय करायचं आहे, देवपूजेच्या आधी बघा सकाळी शुचिर्भूत झाल्यानंतर तुम्ही सूर्याला अर्घ्य देणार, त्यानंतर बघा <coughs> देवपूजेच्या आधी आपल्याला एक दिवा लावायचा आहे आपल्या पूर्वजांना हे करून. तर दक्षिण दिशेला <coughs> दिव्याची वात येईल ह्या पद्धतीनं आपल्याला दिवा लावायचा आहे. म्हणजे एक अगरबत्ती आणि एक दिवा लावायचा आहे दक्षिणेला तोंड करून, आणि तोच दिवा आपल्याला 15 दिवस वापरायचा आहे. जो दिवा आपल्याला पितरांसाठी घेत आहोत तर तो दिवा आपल्याला जे काही आपण देवाचं करत आहोत किंवा देवाच्या तिथं दिवा लावत आहोत तर तो दिवा घ्यायचा नाही आहे. तो फक्त दिवा आपण जेव्हा पितरांची seva करत असतो किंवा पितरांसाठी दिवा लावत असतो तर त्याच टायमिंगमध्ये त्या दिव्याचा फक्त उपयोग करायचा आहे. जर तुमच्याकडं निरंजन नसेल तर तुम्ही मातीची पंती घेतली तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे. एक दिवा लावायचा, एक अगरबत्ती लावायची, दक्षिणेकडं तोंड करून आपल्याला ते ठेवायचं आहे. त्यानंतर ना आपल्याला दक्षिणेला तोंड करून आपल्याला पितृस्तुती स्तोत्र हे पठण करायचं आहे. तर बघा, ज्यांच्याकडं नित्यसेवा पुस्तक असेल तर त्यांना माहितीच असेल, पण जे नवे आहेत ज्यांना माहिती नाही आहे तर त्यांच्यासाठी सांगते. तर हे नित्यसेवेचं पुस्तक आहे आणि हिथून आपल्याला पितृस्तुती स्तोत्र बघा मागच्या साईडला हे पितृस्तुती स्तोत्र दिलेलं आहे. तर पितृ सुक्त पाठ हे आपल्याला पहिल्यांदा वाचन करायचं आहे आणि नंतर बघा पितृतुष्टीकारक पितृस्तोत्र तर हे इथपर्यंत आहे, तर ते आपल्याला पठण करायचं आहे. संस्कृतमध्ये आहे, ज्यांना खरंच संस्कृत पूर्णपणे वाचता येतं त्यांच्यासाठी खूप सोपं आहे, पण जे नव्याने करत आहेत पितरांची seva तर त्यांच्यासाठी थोडंफार हे होईल. तर तुम्ही यूट्यूबला लावूनसुद्धा देऊ शकता आणि तिथं म्हणजे नाही का त्याच्याबरोबर हिथंसुद्धा आपण म्हणू शकता. बघा, काही शब्द उच्चारता येत नाहीत काही जणांना, तर तुम्ही आपल्याला भीती वाटते की काही चुकायला नको, तर त्यापेक्षा तुम्ही यूट्यूबला लावून द्या आणि ते चालू असताना तुम्ही हिथं बघून जरी म्हटला तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे. ते सर्व काही झाल्यानंतर ना आपल्याला पितरांची seva झाल्यानंतर ना आपल्याला हातपाय धुवायचे आहेत, तोंड धुवायचं आहे आणि त्यानंतर ना आपण जे काही देवाचे रोजची देवपूजा असेल तर ते केली तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे. कारण जेव्हा आपण बघा श्राद्धाला जातो किंवा काही ना काही tarpanvidhee वगैरे करत असतो तर तिथून आल्यानंतर आपण आंघोळ तरी करतो, नाही तर हातपाय तरी धुतो असं असतं. जेव्हा आपण पितरांची seva ह्या 15 दिवसामध्ये करणार आहात तर ती seva <coughs> झाल्यानंतर ना तुम्हाला आधी हातपाय धुवायचे आहेत आणि नंतरला बघा जे आसन आपण घेतलेलं आहे तर तेच 15 दिवस ठेवायचं आहे. ते म्हणजे बस्कर आपण घेतलेला असेल तर त्यावरती थोडं पाणी शिंतडायचं, डोक्यावरती थोडं पाणी शिंतडायचं आणि त्यानंतर ना आपल्याला देवपूजा करायला बसायचं आहे. बघा ह्या 15 दिवसामध्ये बघा एका ताईचा सुद्धा प्रश्न होता की मला स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करायचं आहे, मग पितृपक्षामध्ये कसं करू? तर बघा ज्यांना खरंच पारायण करण्याची इच्छा असेल तर ते नक्कीच ह्या महिन्यामध्ये म्हणजे ह्या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये नक्कीच पारायण तुम्ही करू शकता. फक्त जे काही आपण पारायण किंवा seva करत आहोत तर ती आपल्या पितरांना उद्देशून करायची. म्हणजे बघा आपण ह्या सर्व काही seva करतोय, पारायणं करतोय, पण त्या ह्याच्यात आपण सर्व काही मागतो. तर ह्या 15 दिवसामध्ये जे काही seva करत आहोत बघा, जर तुम्ही स्वामी महाराजांची आपल्या कुलदैवताची seva करत आहोत तर फक्त एकच मागणं मागायचं आहे, जे काही तुमच्या आयुष्यातून तुमचे पूर्वज गेलेले असतील तर त्यांना सुखात ठेवा, जिथं कुठे असतील तर त्यांना सुखात समाधानात ठेवा. जो काही त्यांचा प्रवास चालू असेल तर तिथं त्यांना सुखात ठेवावं अशी आपल्याला देवांना प्रार्थना करायची आहे. आणि बघा हे सर्व काही आपण पितरांना समर्पण सेवा करत असतो ना ह्या 15 दिवसामध्ये, तर नक्कीच ह्या 15 दिवसामध्ये आपल्याला आपल्या पूर्वजांचे भरभरून आशीर्वाद मिळतात. तुमचे खूप सारे बघा मागच्या सुद्धा व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की जेव्हा प्रखर पितृदोष लागतो तर तेव्हा आपल्याला किती मोठ्या संकटांना सामना करावा लागतो. खूप सारे संकट आपल्याला फेस करावे लागत असतात. त्यामुळे नक्कीच <coughs> बघा ज्यांना नारायण नागबली करायला लावलेले आहे किंवा त्रिपिंडी करायला लावलेली आहे, तर ज्यांना खरंच करणं शक्य नसेल तरीसुद्धा तुम्ही संक्षिप्त भागवत गीतेचं जर पारायण केलं तरीसुद्धा तुमचा पितृदोष खरंच खूप मोठ्या प्रमाणात कमी व्हायला मदत होईल. तर तो कसं पारायण करायचं तर ते सुद्धा लवकरच आपल्या चॅनलवरती व्हिडिओ घेऊन येणार आहे, किंवा कोणकोणत्या सेवा करायच्या असतात या दरम्यान, ह्या 15 दिवसाच्या दरम्यान पारायणं कोणती करायची असतात तर तो सुद्धा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती येणार आहे. तर बघा हे सर्व काही आपल्याला करायचंच आहे, पण त्यानंतर ना आपल्याला <coughs> बघा 11, 11:30 किंवा 12 ह्या दरम्यान आपल्याला आपल्या पूर्वजांना म्हणजे त्यांना समर्पण आपल्याला बघा जे पक्षी येतात तर त्यांना एक घास द्यायचा असतो. ज्यांचं पंचमहायज्ञ चालू असेल त्यांना माहितीच असेल की आपण बघा मुंग्यांना थोडी साखर देतो, गाईला घास देतो, त्यानंतर जे काही आपल्या घरात व्यक्ती येत असतील बाहेरून तर त्यांना चहा पाणी किंवा जेवण हे विचारतो. त्यानंतरला बघा आपण हे सुद्धा करतो, पक्ष्यांना सुद्धा एक घास देत असतो. तर हे सर्व काही जे करत असतील पंचमहायज्ञ त्यांच्याकडून ही सर्व काही सेवा पितरांची होणारच आहे. पण जे काहीच करत नाही आहेत त्यांनी काय करायचं आहे तर 12 वाजता आपल्याला वरती गच्चीवरती किंवा <coughs> म्हणजे टेरेसवरती किंवा जिथं पक्षी येतात त्या ठिकाणी आपल्याला कावळ्यांसाठी भात करून ठेवायचा आहे, किंवा <coughs> जरी तुम्ही तांदूळ किंवा कोणतीही धान्य ठेवलं तरीसुद्धा काहीच हरकत नाही. जर भात ठेवला तर अतिउत्तम. तर भात शिजवताना आपल्याला बघा थोडासाच एकदम शिजवायचा आहे, आळणी भात करायचा आहे आणि त्यामध्ये जर थोडं दही टाकून ते पक्ष्यांना दिलं तर खरंच खूप मोठ्या प्रमाणात तुमच्यावरती तुमच्या पितरांचा म्हणजेच पूर्वजांचा आशीर्वाद राहायला मदत होणार आहे. आणि हा 15 दिवस म्हणजे का आपल्यासाठी काही मागण्यापेक्षा आपल्या पूर्वजांसाठी सेवा करण्याचा आणि त्यांना म्हणजे असे देव बघा आपण जे देवी देवतांकडं प्रार्थना करत असतो त्यांना समर्पण, तर तेच त्यांच्यासाठी म्हणजे पुढचं आयुष्य त्यांचं सुखकर व्हावं. बघा असं म्हटलं गेलेलं आहे की हा 15 दिवस पितरांसाठी बघा पूर्वज आपले ह्या 15 दिवस आपल्या दाराशी येऊन बसत असतात. आणि बघा आपण जर ह्याच दरम्यान आपल्या पितरांची सेवा करत असो किंवा पितरांसाठी देवाकडे काही मागणं मागत असो तर त्यांचा खूप मोठ्या प्रमाणात आपल्यावरती आशीर्वाद राहायला मदत होतो.
त्यामुळे नक्कीच आपल्याला या दरम्यान काही सेवासुद्धा म्हणजे करायच्या आहेत, ह्या सर्व काही उपाय करायचे आहेत. आणि त्याहीपेक्षा की जो दिवस तुमच्या पितरांसाठी आहे किंवा बघा आपण म्हणतो की आमचा या दिवशी पित्र जेवू घालणार आहोत, त्या दिवशी पितृ जेवू घालणार आहोत, जो पितरांचा दिवस असेल ह्या 15 दिवसापैकी, तर त्या दिवशी जी काही व्यक्ती तुम्ही घरी बोलवणार आहात जेवायला, तर त्या व्यक्तीसाठी बघा सर्व काही आपण करतो. तर जी व्यक्ती गेलेली आहे तर जी काही त्या व्यक्तीचं आवडीचे एखादी वस्तू असेल, कपडे असतील किंवा त्या आवडीला म्हणजे त्या व्यक्तीला आवडणारी एखादी म्हणजे एखादा पदार्थ असेल तर त्या व्यक्तीला दान करण्यासाठी खरंच खूप महत्त्वाचा तो दिवस मानला गेलेला आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, जी आपल्या आयुष्यातून व्यक्ती गेलेले आहेत ज्यांचा आपण पितृ जेवू घालत आहोत, तर त्या पितरांना म्हणजे आपल्या पूर्वजांना जे काही आवडत होतं तर त्या गोष्टींचं दान करायचं आहे. बघा तुम्ही वस्त्रदान करू शकता किंवा एखाद्या जेवण तर आपण घालणार आहोत, पण ह्या 15 दिवसाचा कालावधी असतो ना दानासाठी खरंच खूप महत्त्वाचा मानला गेलेला आहे. त्यामुळे ते सुद्धा तुम्ही या 15 दिवसामध्ये नक्कीच करू शकता. तर तुम्हाला समजलंच असेल की ह्या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला कोणकोणत्या seva करायच्या आहेत किंवा पितरांना समर्पित आपल्याला काय उपाय किंवा कोणत्या गोष्टीचं दान करायचं आहे. आणि रोज आपल्याला 15 दिवस दिवा लावायचाच आहे, पितृस्तुती स्तोत्र आपल्याला पठण करायचंच आहे. तर आत्तापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तसंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.